नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आपण एखाद्या स्वीटच्या दुकानात गेलो आणि एखादी बंगाली स्वीट बघितली ना की असं वाटेल नको, ही जमणारच नाही आपल्याला घरी, नाही का? मग आपण रेडीमेडच विकत आणत असतो नेहमी. पण तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल की नाही, ही खरंच खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने मी आज एक बंगाली डिश तुम्हाला सांगितलेली आहे आणि ती केवळ फक्त दुधापासनं, दुधाचा वापर करून मी ही केलेली आहे. तर दूध दुधाचे दोन पदार्थ आहे, एक म्हणजे खवा आणि दुसरं आता तुम्हाला कळेलच पुढे. तर आता आपण खवा जो आहे तो आपण थोडासा गरम करून घेऊया. म्हणजे दुकानातनं आणल्यानंतर तो थोडासा आपण त्याला मेल्ट करून घेऊया. तूप आणि थोडंसं वेलची जायफळ पूड टाकलेला आहे, नुसतंच वेलची पूड पण टाकून आपण टाकू शकतो. आणि आता हा खवा थोडासा आपण शिजवून घेऊया. तर साधारण पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हा खवा, अर्धा किलो खवा आहे बरं का, आणि अगदी फ्रेश खवा आहे, त्याच्यामुळे त्याचा कलरसुद्धा खूप छान दिसतो. आणि आता आपण त्याला गरम करून शिजवून घेऊया थोडंसं. नाही त्याच्यात आपल्याला अगदी एक छोटी वाटी साखर टाकायची आहे. तर हे स्टफिंगचं मिश्रण आहे, म्हणजे आपण मिठाईमध्ये जे स्टफिंग करणार आहोत ते आहे. तर साधारण एक ते दीड वाटी मी छोटी वाटीने, म्हणजे टेबलस्पूननी जर टाकायचं असेल तर दोन दोन टेबलस्पून आपण साखर यात ॲड केलेली आहे. आणि जस्ट आपल्याला पाच मिनिट हा खवा थोडा शिजवून घ्यायचा आहे. साखर मेल्ट झाली की हा अशा प्रकारे होतो. आणि आता हा थंड झाला की आपण त्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला स्वीट जी आहे ती उद्या करायची आहे, म्हणून मी आजच तो खवा व्यवस्थित हे करून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवला. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला ही मिठाई करायची आहे, तर त्यासाठी मी साधारण तीन वाट्या, मध्यम आकाराच्या तीन वाटीने यात साखर टाकली आहे, म्हणजे अर्धा किलो असेल, अर्धा किलो साखर आहे ही. आता तीन वाट्या साखरसाठी मी इथे त्याच्यात साधारण दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. दोन वाटी आपल्याला पाणी ॲड करायचं, थोडी तीन वाटीला कमीच होती थोडी साखर, तर दोन वाटी मी यात पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता याची आपल्याला चाशणी करून घ्यायची आहे.
आता यात वेलची पावडर टाकलेला आहे मी, साधारण एक छोटा चम्मच. आणि आता ही आपल्याला याची मीडियम फ्लेवर चाचणी करून घ्यायची आहे. साखर विरघळेल इतपत आपल्याला ते मेल्ट करून घ्यायचं आहे हे मिश्रण. साधारण एक तारी पाक आपण म्हणू शकतो.
आता पाक आपला होतोय तोपर्यंत आपण हे पनीर आहे, साधारण अर्धा किलो पनीर घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा किलो चाशणी केली आहे ना आपण साखरेची, त्यासाठी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. आणि हातानेच याप्रमाणे स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर त्याला काय करायचं, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना त्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आणखी फ्लफी असं हलकंसं होतं ते. तर बघा तुम्ही बघू शकता किती छान असं हलकं आपलं हे पीठ झालं आहे, रवाळ असं पीठ झालेलं आहे. आणि हे जास्त प्रमाणात होतं, म्हणजे हलकं झाल्यामुळं ना ते जास्त होतं. तर त्याच्यातलं जे पण त्याच्यातलं सुद्धा पनीर उरलं होतं, तर मग मी मलाई कोफ्तेकरी ही भाजी केलेली होती. तर अगदी सॉफ्ट असं हे आपलं पनीर झालेलं आहे. आणि आता त्याचे आपण लांबट गोल आकाराचे गोळे करायचे आहे. तर हातावर याप्रमाणे चोळून आपल्याला लांबट गोल आकाराचे आणि थोडे मोठ्या आकाराचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे. थोडं हातावर दोन मिनिट चोळावं लागतं तरच ते छान असे होतात. तर आता तुम्ही बघू शकता हे मी गोळे केले आहे, म्हणजे एक तास ते होणार नाही एका याच्यामध्ये, कढई छोटी असल्याने. तर सुरुवातीला आपण निम्मे जे पनीर करून ते उकळून घेऊया त्याचे गोळे. आता इकडे आपली चाशणीसुद्धा झालेली आहे, म्हणजे हाताला असं लावून बघ बघितलं की तो ती चाशणीसारखी वाटते, एक तारी चाशणी करून घ्यायची आपल्याला. आणि हे गोळे त्यात टाकायचे. साधारण दहा ते पंधरा गोळे बसतात एका फेरेला, किंवा आपल्याकडे मोठी कढई असेल तर मग मोठ मोठ्या कढईमध्ये सगळेच आपण शिजवून घेऊ शकतो. मग त्याला काय होतं की साखर जास्त लागतं. आता याला अर्धा किलो साखर लागली ना तर त्याला एक किलो साखर लागेल, म्हणून आपले दोन भागांमध्येही उकळले तरी होतात. आता हे गोळे जे आहे आपल्याला साधारण पंधरा मिनिट उकळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर म्हणजे साधारण दहा बारा मिनिट तरी झाले असतील, तर हे गोळे आपले छान असे फुलले आणि हाय फ्लेमवर आपल्याला उकळायचे आहे बरं का. आता एक साईड आपली उकळून झाली, आता गॅस बंद करायचा. म्हणजे काय होतं, हे थोडे सॉफ्ट असतात ना, उकळल्यानंतर हे आणखी जास्त सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे त्याला अगदी नाईफच्या सहाय्याने त्याची दुसरी बाजू आपल्याला उकळून घ्यायची आहे. म्हणून अगदी हलक्या हाताने आपल्याला ते पलटून घ्यायचे आहे याप्रमाणे, नाहीतर मग ते तुटू शकतात. म्हणून अगदी हलक्या हाताने आपल्याला ते पलटून परत उकळ उकळून घ्यायचे आहे. म्हणजे दुसरी साईडसुद्धा आपल्याला चाशणीमध्ये ती उकळून घ्यायची आहे. आता यालासुद्धा पाच ते सात मिनिट मी उकळून घेतलं. आता तुम्ही बघू शकता किती छान असा त्याला कलर आलेला आहे आणि ते अगदी मोठ्या आकाराचे झालेले आहे, म्हणजे उकळून ते छान फ्लफी असे झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आणि ते गोळे आपण ताटात काढून घ्यायचे. आता त्याच चाशणीमध्ये आपण परत राहिलेले गोळे टाकून उकळून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवर उकळून घ्यायचे आहे बरं का. आता जे आपण पहिले उकळून घेतले होते ते आता गार झाले. आता त्याला काय करायचं, आपल्याला मधून याप्रमाणे काप करायचे आहे, अगदी हलक्या हाताने बरं का, कारण की ते तुटता कामा नये. पूर्ण दोन भाग नाही करायचे आपल्याला, त्याला याप्रमाणे थोडे कट करून घ्यायचं आहे. आणि आता हातावर किंवा पोळपाटावरही आपण करू शकतो. आता याच्यामध्ये आपण जो काल खवा केला होता ना, तो स्टफ करायचा आहे या मिठाईमध्ये. आता मी या खव्यामध्ये कुठलाही फूड कलर किंवा काही कशाचाच वापर केलेला नाही. जसं आहे ना खवा, त्याच नॅचरल खवा मी यात ॲड केलेला आहे. म्हणजे कलरनी काय होतं, फक्त दिसायला चांगलं दिसतं, पण
खरी चव जी असते ना ती नॅचरल पदार्थांमध्ये असते, म्हणून मी फूड कलरचा वापर करतच नाही मुळात. तर तुम्ही बघू शकता हे सगळे जे म्हणजे चमचम म्हणतात या स्वीटला, बेंगॉली स्वीट आहे ही. आणि त्याच्यामध्ये सग तो जो खोया स्टफ केला आणि वरून ड्रायफ्रूट्स टाकून ही आपण गार्निश करू शकतो ही स्वीट. आणि नंतर ती फ्रीजमध्ये ठेवायची आणि थंडगार
ती पण छान लागते किंवा अशीही ती छान लागते. तर तुम्ही बघितलं ना किती साधी आणि सोपी पद्धत होती. आणि ही बंगाली स्वीट जी आहे चमचम, ही आपण घरीसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि आपल्या परिवारासह आपण एन्जॉय करू शकतो. तर अशी ही बेंगॉली स्वीट चमचम आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसह ही स्वीट करून एन्जॉय नक्की करा आणि मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you for watching this video. Thank you so much.